तर मित्रांनो, आज आपण इथं आलो आहोत शिवनेरी 45 तुरीच्या प्लॉटमध्ये आणि ही तूर आपल्याला इथे काढणी झालेली आहे. आणि या शेतकऱ्यांनी जे आहे यांचं जे प्लॉट आहे तो हा प्लॉट आहे 1 एकरचा. बघा आपण इथं तो अर्धा एकर आणि इथे एक बांध आणि हा अर्धा एकर अशा प्रकारे आपण इथं हा प्लॉट घेतलेला आहे. आणि ही जी बांध आहे या बांधीपासून अलीकडचं क्षेत्र आहे या शेतकऱ्याचं, तो भाग आहे त्यांच्या चुलत भावांचा. तर अशा प्रकारे इथं त्यांची तूर तिथं सुडी मारणं चालू आहे तिथं. तर अशा प्रकारे हा जो प्लॉट आहे 1 एकरचा इथं काढलेला आहे. आणि इथं कशा प्रकारे यांना तूर निघाली आहे ते बघूया. तर ही ओळ जी आहे, दोन ओळीतलं अंतर जे आहे तर हे 10.5 फूट आहे आणि आतमध्ये 6 ओळी सोयाबीनच्या आहेत. तर यामध्ये सुद्धा बलदेव 47 सोयाबीन चांगल्या प्रकारे त्यांना झालेलं आहे. ते सुद्धा यांना एकरी साधारणतः 13 क्विंटलपर्यंत एका एकरात आलेलं आहे. आणि तूर 4 किलो पेरली होती 10.5 फुटावर, तर ते पण इथं चांगल्या प्रकारे URUB प्रक्रिया करून आपण इथं पेरलेली आहे. बलदेव 47 सुद्धा URUB प्रक्रिया करूनच पेरलेलं होतं. तर आता इथं आलेलो आहोत तर या शेतकऱ्यांना आपण आता हे किती कट्टे झाली? पूर्ण कट्टे किती झाली?
20 कट्टे.
20 का? शिवून आता 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 ते 23. तर इथं 23 कट्टे आपल्याला इथं लहान मोठे आहेत, पूर्ण मोठाले कट्टे 20 आहेत. आणि सरासरी हा जो कट्टा आहे हा कट्टा आपल्याला इथं साधारणतः 50 किलो पूर्ण भरला असल्यामुळं तूर जड असल्यामुळं 60 किलो भरते. तर हा 60 किलोचा कट्टा आहे. तर सरासरी इथं 20 कट्टे आणि ते वरचे छोटे छोटे, तर 6 6 12 13 क्विंटलपर्यंत आपल्याला ही तूर इथं निघाली आहे. आणि 1 एकरामध्ये 13 क्विंटल तूर आपल्याला इथं शिवनेरी 45पासून निघाली आहे. तर आता हे तुम्हाला आता आपण खुल्लं बियाणं दिलं होतं आपल्या घरचं शिवनेरी 45चं, ते तुम्हाला 4 किलो दिलं होतं. तर तुम्ही आता याला दोनदा खत दिलं नाही आणि बाकी तुम्हाला टॉनिक वगैरे टाकू नका म्हणलं, त्या प्रकारे तुम्ही केलं, फक्त प्रोक्लेम फवारा म्हणलं, इमामेक्टिन. तर तुम्हाला आता हे एवढे कट्टे झाले तर तुम्हाला 13-14 क्विंटल वाटते काय निघाली असेल चांगल्या प्रकारे.
हो हो सर.
आणि खत किती वेळ दिलं तुम्ही?
खत 2 वेळेस.
2 वेळे दिलं होतं. आणि फवारण्या किती झाल्या तुमच्या?
फवारण्या 3.
3 का? आणि पहिली एखादी सोयाबीनवर आपोआप झाल्या पहिल्या, सोयाबीनच्या वेगळ्या.
हो.
तर तुम्ही आता या शिवनेरी 45 तुरीपासून आता कसे म्हणजे समाधानी आहे की नाही उत्पन्न घेतल्याबद्दल?
समाधान.
एकदम चांगल्या प्रकारे. आणि भाव पण चांगला आहे 7,000पर्यंत. तर तुम्हाला आता एका एकरामध्ये समजा 13-13.5 क्विंटलपर्यंत तूर तुम्हाला निघाली आहे. तर तुम्ही समजा खुश आहे या तुरीपासून. तर आता पुढच्या वर्षी पण हे तूर तुम्ही लावसाल का दुसरी लावसाल? हेच तूर लावणार. तर आपण बघूया इथं शिवनेरी 45पासून या शेतकऱ्याला 1 एकर क्षेत्रामध्ये अशा प्रकारे लाल बुंद अशी तूर झालेली आहे. 1 एकर क्षेत्रामध्ये 13.5 क्विंटलपर्यंत हे होईल असा आपल्याला अंदाज आहे. आणि कुठल्याही प्रकारचा बारीक दाणा, चिरमुटला दाणा काहीही नाही, फक्त यंत्रामध्ये थोडीशी फूट आपल्याला दिसत आहे इथं, बाकी काहीच नाही. आणि एकदम चांगल्या प्रकारे माल निघालेला आहे. बहुतेक आपण इथं बघू शकता, या पोत्यामध्ये फूट पण नाही. बहुतेक तो मात्र्याचा प्लॉट म्हणजे समजा शेवटचं खालच्या पेंड्या असतील गाळ वगैरे, याच्यामध्ये काहीच नाही फूट वगैरे. जबरदस्त दाणा आहे आणि उत्पन्नाला पण चांगली लाल कलरची तूर आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आपण इथं शिवनेरी 45 या वाणापासून इथं चांगल्या प्रकारे 13.5 क्विंटलपर्यंत उत्पादन घेतलेलं आहे आणि बलदेव 47 सोयाबीनसुद्धा याच्यातून चांगल्या प्रकारे इथं 13 क्विंटलपर्यंत इथं उत्पादन घेतलेलं आहे. तर सोयाबीनसुद्धा याच्यात बलदेव 47 होतं, URUB प्रक्रियायुक्त, ते तुम्हाला चांगलं झालं म्हणले तुम्ही.
हो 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 हो.
तर बलदेव किती झालं होतं तुम्हाला याच्यामध्ये? हे एका एका क्षेत्रामध्ये किती झालं म्हणले?
13 क्विंटल.
13 क्विंटल चांगलं झालं ते पण.
हो हो.
फक्त भाव नव्हता सोयाबीनला, पण आपण ते डेमो प्लॉटमुळं आपण आपलं ते माल घेतलेला आहे.
नाही नाही
तर अशा प्रकारे आपण शिवनेरी 45 आणि बलदेव 47 या शेतकऱ्यांना चांगलं उत्पादन काढून दिलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे ही तूर जबरदस्त आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या तुरीला दाणा जो आहे हे चांगला मीडियम जाडमध्ये येते, डाळीसाठी सर्वात जबरदस्त आहे. URUB प्रक्रिया असल्यामुळं कुठल्याही प्रकारचं म्हणजे सल्फर, मायक्रोन्यूट्रस वगैरे कुठलंही मॅग्नेशियम, कॅल्शियम टाकायची गरज नाही खतामध्ये. फक्त DAP किंवा 10-26, 12-32-16 कुठलेही रासायनिक खत 2 वेळ 3 वेळ किती वेळ देऊ शकता. आणि फवारणीमधून तुम्हाला प्रोफेक्स सुपर, क्लोरोगार्ड किंवा इमामेक्टिन फुलापासून आणि शेवटची कोराजन केली तरी चालते. परंतु याच्यामध्ये बुरशीनाशक, वरखत, विद्राव्य खत 19 19 0 52 34 काही चालत नाही. ॲमिनो ॲसिड टॉनिक वगैरे काही चालत नाही. URUB प्रक्रिया असल्यामुळे जमिनीतला पूर्ण साठा हा पिकाला उपलब्ध होऊन जाते. त्याच्यामुळे कुठल्याही प्रकारचं काही अन्नद्रव्य वेगळे द्यायची गरज नाही फवारणीमधून आणि खतामधून. तर अशा प्रकारे बिनखर्चिक शेती आणि कुठल्याही प्रकारचा खताचा खर्च न केल्यामुळे शेतकरी पण चांगल्या प्रकारे समाधानी आहे. तर याच्यामध्ये तुम्हाला आगाऊ काही सल्फर वगैरे द्यायचं काम पडलं नाही, कॅल्शियम मॅग्नेशियमच्या 10 किलोच्या बॅगा नाही, काही नाही.
नाही नाही, काहीच नाही, काहीच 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 नाही, काहीच नाही.
आणि नुसते फवारणीमध्ये कीटकनाशकच, बुरशीनाशक, वरखत वगैरे काही टाकायची गरज पडलीच नाही.
न काहीच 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 नाही.
त्यामुळे तुम्ही समाधानी आहे. म्हणजे वरचे जे आगाऊ खर्च जाणार होता ते तुमचा खिशात राहिला, वाचला तुमचा, म्हणजे तुम्ही समाधानी आहात.
हो हो. खर्च वाचला, वाचला. हो हो.
ठीक आहे.